करते. हे आहे ना, शेंगा फोडते बाबा मी. हो, शेंगा फोडते. शेंगा आहे ते माझ्या मैत्रिणी दिल्या त्या शेंगा मला, ती फोडती. खेंगाट मेंगाटात टाकायला. हो का, थोड्या शेंगा टाकते मी, मला आवडते म्हणून. तुम्हाला दाखवते बघा मी काय काय केलंय आणि कसं कसं केलंय. त्यासाठी मी लाईव्हवर व्हिडिओ काढते. म्हणलं थोडा व्हिडिओ काढावा, दाखवतो मी खेंगाट मेंगाटाचं सामान हे कशा पद्धतीने मी केलंय कसं नाही दाखवते. माझं आपलं साधं सिंपल असतं, लय नाही मी लोड घेत कुठल्या गोष्टीचा. मग तिकडे काय एवढा लोड घ्यायचा आहे डोक्याला. होईल तसं खायचं. माणसं नाही बसली उपाशी आपली खायला लगेच या या आणि करा करा. होईल तसं चारायचं आणि खायचं. तुम्हाला दाखवते बघा, थांबा. बस झालं शेंगदाणे, लय बी नको कचकच करायला मग तिकडे. सगळं असं बोर बीर सगळं झालं. आता हे खवायचं ते काळं हे काय त्याला म्हणतात ते का टाकावं लागेल मला थोडंसं. ते टाकते का नाही कुणास ठाऊक, माझ्या आईला फोन करून विचार, माझ्या लक्षात नाही एवढं. मग तिकडे आता तुम्हाला दाखवते मी हे भरून ठेवलं मग. कचऱ्याच्या पिशव्या आहेत ह्या, खूप खूप ठेवाव्या लागते त्या. काय करायचं नाही तर खाली असं तर माणूस पटकन जाऊन कचरा टाकून येते. कचरावाला बी लवकर येणार माणूस मरता. सकाळी एवढ्या शेंगा दिल्यात माझ्या मैत्रिणीने मला. घ्या इकडं, तुम्हाला दाखवते आता मी खेंगाड मेंगाड सामान बघा माझं. हो का, हे असं करावं लागतं. हो का, हे असं सगळ्या भाज्या मिक्स बोरापासून सगळं टाकावं लागतं. वांगे सगळं, हरभरा, पावटा, घेवडा, हे बघा असं भाजी फिजी सगळं टाकावं लागतं. एवढं राडा केलं. हे बघा आपण मेहंदी काढली, रिलायन्स मॉलला काढली होती. ह्या बांगड्या भरलेल्या अशा घातल्यात मी. छान वाटतंय का बघा हे सगळं. हा ना इथं खोबरं अद्रक ह्याला वाटायचे. रात्रीचाच गॅस बीस मस्तपैकी पुसून टकाटक. ही तूप आहे बघा, हो का, तूप आहे आपलं हे.
काय वास येतोय भारी. हा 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 हा, वास, वाव, काय सुंदर वास येतोय तुपाचा, एक नंबर. हो का? हाय, कसले तूप आहे मस्त पैकी. त्यात पांढरा का दिसतंय? हा का, ओरिजिनल तूप आहे, असं येलो कलर झालाय. आहे का? हो, भोगीच आहे बाबा आज. होय का? एक नंबर. इकडं साई हो का अशी काढून ठेवती आणि इकडं तुम्हाला सांगते ही भोगीचं सामान आहे हो काही. आहे का? आता ही तीच तयारी करायची मला आता, पटापटा पटापटा पटा आवरायचं. म्हणलं एक छोटासा व्हिडिओ काढावा लाईव्हवर. आता मसाला फिसाला वाटते, सगळं टकाटक करते. इथं ठेवते आता परत आहे तिथं, म्हणजे मला पटापटा उरकल सगळंच. चाकू कुठे ठेवलाय काय? मिक्सर लावते. पहिल्यांदा ही खेंगट मेंगट शिजाय टाकती, धबा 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 भाकरी थापती आणि मग चपातीचं पीठ मळती. पोरगी गेली स्कूलला, बारकं लेकरू माझं आहे, गेले स्कूलला. ही कोणाचा खोबरं खोबरं मस्तपैकी कापती. हाय हाय, सपा सपाच का उरकती, लईच उशीर होतो. जाऊ दे मग. हे गेलेत कामाला आणि काय एवढं लवकर करून खायचं, मलाच खायचं मग तिकडे. इथं आता मिक्सर आवडते, झटकीने होते. मला खूप आवडतं खेंगाट मेंगाट, लय आवडतं. <laughs> साक्षीच्या करामती आहेत का? <laughs> हो हो, साक्षीच्याच करामती आहेत त्या बघा. तुमचं झालं असं लावून सगळं दोघी दोघीकडनं कना कना कना. तसं मी एकटीच करायला मला वेळ लागणार आहे बघा आता थोडासा, आहे का नाही? हो हो हो, सॉरी सॉरी, मला काय वाटलं आमच्या मावशीच आहे त्या. लांबून वाचता चाललं नाही बरं का. सकाळच्या कामात आहेत का? हो हो, कामातच आहे. सकाळचं म्हणजे आता किती वाजलेत मी ती घड्याळाकडे सुद्धा बघितलं नाहीये. मला काय वाटलं आमच्या मावशीच आहे त्या शेजारच्या इथल्या, म्हणून नीट कळलंच नाही. असं झालं, दुसरं नाही काय. सकाळच्याच कामात आहे बघा, डबा बिबा द्यावा लागतो, मग डबा दिल्यानंतर तिथनं पुढं आपली काम असते ती. आता मिक्सर लावते. <laughs> 10 वाजून 47 मिनटं. बर बर, आता उशीरच होईल बघा मला. 10:45 वाजून गेले, आता काय खरं नाही, कधी जायचं आणि कधी यायचं. अजून चार घरं वाटा यायला लागते.
लय मरणाचा आवाज येतो मिक्सरचा, कर कर कर. खोबरं अद्रक चक्काचूर, त्यात लसूण टाकते थोडा. हो का, मी मेहंदी काढली, स्वतः मी काढलेली आहे. कशी वाटते का, दिसती का नाही कोणास ठाऊक. आता कोथिंबीर धुवून घेते. सगळा राडा खाली आहे. आता तुम्हाला दाखवते, पिशव्यात भरून ठेवलेला फ्रीजमध्ये नाही का, सगळा राडा तुटलाय बघा. कोथिंबीर धुवून घ्यायची असते. मी कधी बांगड्या घालत नाहीत, पण संक्रांतीला आणि पंचमीला माझ्या बांगड्या असतात बघा, हिरव्या बांगड्या भरल्यात. हा. हो, वाचते की. Thank you मला सबस्क्राईब केल्याबद्दल, लाईक केल्याबद्दल माझ्या व्हिडिओला. रिप्लाय देती की रिप्लाय <laughs> देती, रिप्लाय देती बाप्पा. रिप्लाय नाही देत असं आहे का? सगळ्यांना रिप्लाय देते मी. कंटिन्यू बोला फक्त. कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, कोण नवीन असेल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा बरं का. सोलापूरची आहे का? मी बारामतीची आहे बघा. तुम्ही सोलापूरची, मी बारामतीची. आम्ही येतो बरं का, सोलापूरवरनं जातो देवीला जाताना तुळजापूरला. हा, बर बर. हसायचं येतंय बाया मला तर, काय म्हणतो त्याचं काय. कुठे आहे दीदी तुमची बारामतीमध्ये, तेवढं सांगा. कोथिंबीर धुवून घ्यावी लागते, आम्हाला काय पाण्याची टंचाई नाही. कुठे आहे तुमची दीदी बारामतीला, तेवढं रिप्लाय द्या मला. चला पट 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 पट.
Good morning, good morning. चला आता माझं मी झालं. सॉरी ताई, एवढे नाही सांगू शकत, पण बारामतीमध्ये. हां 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 हां, असू दे असू दे, नको सांगू, काय नाही प्रॉब्लेम. मला पण बहीण आहे, माझ्या बहिणीचं पण लग्न व्हायचं आहे. आम्ही धष्टपुष्ट आहे म्हणून असं वाटतं लय मोठं आहे, पण नाही, लहानच आहे आम्ही पण, लय मोठं नाही आहे. एक मुलगी तर आहे मला आत्ता सध्या. आता आमचं दुसरं येईल तवा येईल. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. लय कामं पडले ती. आता आपण येऊ नंतर, दिदी आल्यावर 1-1.5 वाजता येऊ लाईव्हवर. भाकरी वगैरे झाले का नाही मग मी घर वगैरे असे सगळ्यांना आमच्या इथं द्यावे लागतात नाही का. खूप सुंदर वाटतं, मस्त वाटतं. कुठून हाय तुम्ही, कुठून बोलताय ती काय कळलंच नाही बाय. बघा कसं आहे, कुठून बोलताय तीच का ना. थांबायला टाइम नाही बरं का, आम्हाला लय काम पडलं ती. उगाच ऑनलाईन थांबलं की माझ्या घरची मोबाईल तरी म्हणते बसतीच नुसतीच, मग असं व्हायला नको, दुसरं काय नको. आता ते कुठलं पूर आहे कुणास ठाऊक बायाचं होते बघा. आता ह्यात बघा कोथिंबीर लसूण टाकलेलं आहे बघा. हो का, मस्तपैकी कोथिंबीर लसूण टाकलं, ह्याला वाटायचं चांगलं. आणि तुम्हाला झाल्यावर दाखवते. आणि ऐका, अजून एकदा मी सांगते, माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.